पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर मुसळधार पावसामुळे संकट आलं असतानाच बोईसर नवरंग समितीने दिलेला मदतीचा हात आशेचा किरण ठरतोय. सात जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी तब्बल एक लाख रुपयांची मदत बोईसर नवरंग समितीकडून जाहीर करण्यात आली असून, ही रक्कम थेट पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. समितीच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन हा निधी उभारला असून, प्रशासनाच्या माध्यमातून ही मदत तातडीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. नवरंग समितीच्या नीलम संखे यांनी सांगितलं की, आम्ही केवळ सांस्कृतिक कार्यक्रमांपुरते मर्यादित न राहता संकटाच्या काळात समाजसेवेची जबाबदारी पार पडतो. तर प्रभाकर राऊळ यांनी स्पष्ट केलं की, शेतकरी आणि जनतेला मदतीचा हात देणं हीच खरी समाजसेवा हे मदतीचं तोरण आहे. याचवेळी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखर यांनी समितीच्या या पुढाकाराचं कौतुक केलं असून, हा उपक्रम इतर सामाजिक संस्थांसाठीही प्रेरणादायी असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. धनादेश सुपूर्द करताना नवरंग बोईसर समितीचे प्रभाकर राऊळ, अशोक वडे, नीलम संखे, चंद्रकांत जाधव, संजय पाटील, मुकेश पाटील, समीर मोरे, सचिन लोखंडे, जनार्दन चांदणे, अतुल देसाई आणि अल्पेश मोरे उपस्थित होते. बोईसर नवरंगच्या या सामाजिक बांधिलकीच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत असून, गरब्याच्या उत्साहातही समाजसेवेचा संदेश देणं हीच खरी नवरंगाची ओळख, आगळीवेगळी ओळख ठरते. संकटातही समाजसेवेची साथ, बोईसर नवरंगचा हा पुढाकार ठरतोय प्रेरणादायी.